Sandhya live, आवाज महाराष्ट्राचा.
नमस्कार, मी सुद्धा संध्या लाईव्हमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. ऑलिम्पिक स्पर्धेच्या दृष्टीने सायकलपटूंकरिता महत्वाची बजाज पुणे ग्रँड टूर ट्रॉफी जेजुरीत स्वागत करून श्री खंडेराया चरणी पूजन करण्यात आली आहे. जिल्ह्यामध्ये एकूण चार टप्प्यांमध्ये एकोणीस ते तेवीस जानेवारी दोन हजार सव्वीस या कालावधीत या स्पर्धेचे आयोजन करण्यात येणार आहे. श्री खंडेरायाच्या नगरीमध्ये देवसंस्थांच्या वतीने स्पर्धकांचे स्वागत करण्यात येणार आहे, अशी माहिती देवसंस्थांचे अध्यक्ष श्री मंगेश घोणे, विश्वस्त ॲडव्होकेट विश्वास पानसे, विश्वस्त पोपट खोमणे यांनी दिली. या स्पर्धेमुळे सायकलिंगला एक महत्त्वाचा खेळ म्हणून नवी ओळख मिळणार असून आंतरराष्ट्रीय स्तरावर धार्मिक पर्यटनाच्या दृष्टीने जेजुरीतील खंडोबा मंदिर सुद्धा मुख्य पटलावर येण्यास मदत होणार आहे. या निमित्ताने बजाज पुणे ग्रँड टूर स्पर्धेची प्रमुख ट्रॉफीचे बुधवार दिनांक चौदा रोजी सायंकाळी श्री खंडेरायाचरणी पूजन करून स्पर्धा निर्विघ्नपणे संपन्न व्हावी अशी प्रार्थना विश्वस्त मंडळ, पुजारी वर्ग, ग्रामस्थ आणि भाविकांच्या वतीने श्री खंडेरायांना करण्यात आले. संध्या लाईव्हसाठी प्रतिनिधी जॉन्तेराव, जेजुरी.
ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या संध्या लाईव्ह न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.